अंबा माता देवाधिदेव महादेव यांची भार्या, मग आई तीच कशी काय?
अंबा तीच लक्ष्मी आणि लक्ष्मी तीच अंबा, ही दोन रूप दोन तत्व या करवीर प्रांतात कशी काय एकरूप झाली?
हा, ऐकूया.
ऐक नारदा. पार्वती देवी म्हणजे त्यावेळची दाक्षायणी, प्रजापती दक्ष यांची कन्या.
हम्म. हा.
त्यांच्या मनाविरुद्ध त्यांनी लग्न केलं होतं देवादेव शंभू महादेव यांच्याशी.
हम्म.
पण प्रजापती दक्षाला हे लग्न मान्य नव्हतं.
मग
एक दिवस प्रजापती दक्षाने एक यज्ञ आरंभिला आणि त्या यज्ञाला दाक्षायणीला निमंत्रण दिलं नव्हतं, तरी सुद्धा ती तिथवर आली होती.
हा.
निमंत्रण न देता तिथवर आल्यामुळं प्रजापती दक्षाला या गोष्टीचा राग आला. कारण लयाची लयकर्ती देवता भोलेनाथ यांच्याशी तिनं लग्न केलं होते, त्यांना पसंत नव्हतं. नारदा, लावून टोचून तिचा अपमान केला, नाना तऱ्हेचे शब्द वापरले, पण तरी सुद्धा दाक्षिणीला राग नाही आला. पण ज्यावेळी प्रजापती दक्षानं देवादेव शंभू महादेव यांचा नाना तऱ्हेनं शब्द वापरून साऱ्या जनतेसमोर त्या सर्व मंडपात पार्वती देवीचा अपमान केला, त्यावेळी ते तिला मात्र राग आला. आपल्या सौभाग्य देवतेचा साऱ्यांसमोर अपमान होतोय, या रागाच्या भरात पार्वती देवीने म्हणजे दाक्षायणीनं त्याच यज्ञात उडी ठोकली आणि आपल्या प्राणांची आहुती दिली.
मग काय झालं?
विश्व थरथरू लागलं. लयाची लयकर्ती देवता यांचं तांडव नृत्य सुरू झालं. देव देवता भयभीतच झाले. आता काय होणार असा प्रश्न साऱ्यांना पडला. आणि त्याच वेळी भोलेनाथांनी आपल्या जटेतून अकराळ विक्राळ वीरभद्राला जन्म दिला.
वीरभद्र.
वीरभद्र जन्माला आला, सारा यज्ञ उद्ध्वस्त केला आणि प्रजापती दक्षाचं शिर धडा वेगळं केलं.
हम्म. मग काय?
नारदा, इथवर शांत नाही झालं. पार्वती देवीचा शव भोलेनाथांनी यज्ञातून बाहेर काढला, आपल्या कंदी घेतला आणि स्वैरभर विश्व भ्रमण करू लागले.
हम्म. काय?
साऱ्या देवतांना प्रश्न पडला, भोलेनाथांना जर का पूर्वस्थिती प्राप्त नाही झाली तर त्यांना विश्वाचं काय होईल? त्याचवेळी प्रभू नारायणाने आपल्या हाती असणाऱ्या सुदर्शन चक्र याला मूर्त स्वरूप प्राप्त करून आज्ञा केली. सुदर्शन सुदर्शनानं पार्वती देवीचा शव कंदी घेऊन जात असलेले भोलेनाथ यांच्या मागून त्या शवाचे एकशे आठ तुकडे केले.
हम्म. एकशे आठ
एकशे आठ तुकडे करत असताना प्रत्येक तुकडा जिथं जिथं पडला तिथं तिथं एकशे आठ पीठ तयार झाली.
शक्तिपीठ निर्माण झाली.
शक्तीपीठ.
मग आई त्याचा आणि याचा काय संबंध?
संबंध आहे नारदा.
कोणता?
पार्वती देवीचा शव त्या शवातील नेत्राकडील भाग याच करवीर प्रांतात पडला.
इथे?
मग
आणि लक्ष्मीनं कोल्हासूर, रत्नासूर आणि करवीरासूर या दानवांचा शेवट करून जिथं नेत्राकडील भाग पडला होता त्याच जागेवरती विराजमान झाली.
विराजमान.
आणि त्याच दिनापासून अंबा तीच लक्ष्मी आणि लक्ष्मी तीच अंबा जगविख्यात झाली.
मग आई मला सांग, करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई म्हणून तू जगविख्यात झालीस किंवा भक्तांचं रक्षण करण्यासाठी असुरांचा शेवट केला. मग आई तरी सुद्धा पाहतेस ना, माणूस दुष्ट प्रवृत्तीला वागणं वागण्याचं कार्य करतोय, माणूस माणसाला छळतोय, माणूस माणसाला मारतोय, मग साऱ्या भक्तांचं रक्षण कोण करणार?
चिंता करू नकोस नारदा.
कारण
कलियुगात आम्ही देवता जरी पाषाण रूपाने नटलो असलो तरी सुद्धा कलियुगात भक्तांचं रक्षण करण्याची सर्वस्व जबाबदारी देवतांनी आपल्या माथी घेतली आहे.
हो
भक्तांचं रक्षण कोणत्या तऱ्हेनं होणार असा प्रश्न आहे ना?
हम्म हा
मग नारदा, या कलियुगात भक्तांचं रक्षण करणारा राखणदार आहे, पण प्रत्येक गोष्टीला वेळ काळ मर्यादा ठरलेली आहे आणि ती वेळ समीप यावी लागते.
राखणदार. हम्म
त्याच वेळी तो राखणदार या भक्तांचं रक्षण करेल असा आत्मविश्वास माझा आहे.
मग आई हा जर तुझा शब्द असेल तर तुझ्या कृपेचा आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी सदैव राहू दे.
हम्म साऱ्यांना मंगलमय असा आशीर्वाद, मंगलमय असा आशीर्वाद, मंगलमय असा आशीर्वाद.
नवदुर्गा ब्रह्मचारिणी, नवदुर्गा तू, नवदुर्गा तू, नवदुर्गा ब्रह्मचारिणी, कालरात्री तू चिंताहारी, कालरात्री तू, कालरात्री तू, कालरात्री चिंताहारी, महागौरी तू शैलपुत्री तू, महागौरी तू शैलपुत्री तू, म्हणती अंबाबाई, म्हणती अंबाबाई, धावुनी येसी तू रंगणी, धावुनी येसी तू रंगणी, धावुनी येसी तू रंगणी.
आई सहज तुझ्या मुखातून शब्द आले, हे नारद, हे करवीरच नव्हे तर विजयनगरीपासून पठाण प्रांतापर्यंत साऱ्या भक्तांचं रक्षण करण्यासाठी रक्षणदाता आहे, रक्षण करता आहे. मग आई तो कुणी का असेना साऱ्या भक्तांचं रक्षण करेल हा आत्मविश्वास माझा सुद्धा आहे. पण हे भक्त हो, हा नारद तुम्हाला एकच सांगू इच्छितो. आणि काय असेल, लक्ष चौऱ्याऐंशी योनी फिरून माणसाला जो नरदेह प्राप्त झाला, या नरदेहाचं सार्थक करायचं असेल तर एकच मार्ग, आणि हा मार्ग कोणता असेल तर भक्ती मार्ग होय. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक माणसानं जीवनात कधी अहंकार करू नये. जर का तुम्हाला अहंकार झाला तर याचा सर्वनाश हा ठरलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्याची निंदा.
मानवानं दुसऱ्याची निंदा कधीही करू नये. जर आपण दुसऱ्याची निंदा केली तर आपल्या जीवनातील पाप हे वाढलं जातं आणि एकदा का पाप वाढलं गेलं तर इथंच करावं लागतं आणि इथंच भरावं लागतं. तेव्हा दुसऱ्याची निंदा न करता त्या परमेश्वराचं नामस्मरण करा. माझा देव सदैव भरशी राहील, सदैव भरशी राहील, सदैव भरशी राहील. ना निंदा नको कुणाची, निंदा नको कुणाची, नारायण. निंदा नको कुणाची, निंदा नको कुणाची, आम्ही मुखाने गाणे गाऊ देवा तुझ्या गुणाची, आम्ही मुखाने गाणे गाऊ देवा तुझ्या गुणाची. निंदा नको कुणाची, निंदा नको कुणाची, हे मानवा दुसऱ्याची निंदा कधी करू नको. निंदा नको कुणाची, निंदा नको कुणाची, आम्ही मुखाने गाणे गाऊ देवा तुझ्या गुणाची, आम्ही मुखाने गाणे गाऊ देवा तुझ्या गुणाची. कोणी कसाही दुष्ट असो, गोड बोलणे मुखी असो, नारायण. कोणी कसाही दुष्ट असो, कोणी कसाही दुष्ट असो, गोड बोलणे मुखी असो, ओळख त्या नामाची, निंदा नको कुणाची. ओळख त्या नामाची, निंदा नको कुणाची, आम्ही मुखाने गाणे गाऊ देवा तुझ्या गुणाची, आम्ही मुखाने गाणे गाऊ देवा तुझ्या गुणाची. निंदा होते जिथे तिथे, पापही वाढे नित्य तिथे. नारायण. निंदा होते जिथे तिथे, निंदा होते जिथे तिथे, पापही वाढे नित्य तिथे. संगत धर संतांची, निंदा नको कुणाची. संगत धर संतांची, निंदा नको कुणाची, आम्ही मुखाने गाणे गाऊ देवा तुझ्या गुणाची, आम्ही मुखाने गाणे गाऊ देवा तुझ्या गुणाची. निंदा नको कुणाची, निंदा नको कुणाची, नारायण. निंदा नको कुणाची, निंदा नको कुणाची, आम्ही मुखाने गाणे गाऊ देवा तुझ्या गुणाची, आम्ही मुखाने गाणे गाऊ देवा तुझ्या गुणाची, आम्ही मुखाने गाणे.